श्री स्वामी समर्थ. श्रीपादभट स्वामींचे निस्सीम भक्त होते. ते अत्यंत विद्वान तर होतेच, परंतु स्वभावाने अतिशय नम्र होते. एक दिवस स्वामी समर्थ श्रीपादभटांना म्हणाले की, श्रीपादभटा, तू 3 महिने काशीत जाऊन राहा, नंतर आमच्या भेटीला ये. स्वामींची आज्ञा शिरसावत मानून हा विद्वान ब्राह्मण काशीक्षेत्री गेला. गंगास्नान तर नित्य घडत होतेच, परंतु काशी विश्वनाथाचे अष्टोपहर दर्शन घडायचे हेच श्रीपादभट यांना अधिक आनंददायी वाटायचे. स्वतः श्रीपादभट हे विद्वान दशग्रंथी ब्राह्मण असल्यामुळे काशीक्षेत्री रोज सभा होत तेथे ते जायचे. शास्त्री पंडितांच्या ह्या सभेत श्रीपादभटांना कोणी मान देत नसे, कारण काशीमधले सर्व विद्वान अहंकाराने पछाडलेले होते. एके दिवशी श्रीपादभटांनी ठरविले की ह्या अहंकारी विद्वानांच्या सभेत जाऊन मानसन्मानाची अपेक्षा करण्यापेक्षा काशी विश्वनाथाच्या पायाशी बसून राहणे अधिक चांगले. म्हणून त्या विद्वानांच्या सभेतून ते निघाले. तो वाटेत श्री स्वामी समर्थ उभे असलेले दिसले. श्रीपादभटांना गगनानंद झाला. ते स्वामींपाशी धावत गेले आणि त्यांचे चरण घट्ट पकडून आनंदाश्रूंनी स्वामींचे चरण धुतले. आपल्या वस्त्राने पाय पुसले. तेजपुंज स्वामींना पाहून आजूबाजूच्या लोकांना वाटले की कोणी अवतारी पुरुष काशीत आलेला आहे. एक दुष्टबुद्धीच्या माणसाने स्वामींची चेष्टा करावी म्हणून मद्यमांसाचे ताट स्वामींपुढे आणून ठेवले. तेवढ्यात एक तेजस्वी बाई समोर आली आणि तिने त्या मद्यमांसाच्या ताटाला केवळ स्पर्श केला तर तेथे नाना तऱ्हेची फळे निर्माण झाली, कारण ती बाई म्हणजे साक्षात अन्नपूर्णा होती. ती म्हणाले, अरे चांडाळा, स्वामींपुढे तू मांस आणि मद्य ठेवतोस, तुझे भस्म होईल. आश्चर्य म्हणजे त्या चांडाळ वृत्तीच्या माणसाचे क्षणात भस्म झाले. स्वामींनी श्रीपादभटांना सांगितले, तू या अहंकारी ब्राह्मणांचा निष्पात कर, तुझ्या तोंडून वेद बाहेर पडतील असा मी तुला आशीर्वाद देतो. त्या अहंकारी ब्राह्मणांचा ज्ञानाचा अहंकार श्रीपादभटाने एका क्षणात उतरवला. ते सर्व विद्वान ब्राह्मण श्रीपादभटाला म्हणू लागले, आम्हाला क्षमा करा, आम्ही तुमची किंमत न ओळखता तुमचा अपमान केला. त्यांनी श्रीपादभटांना उच्चासनावर बसवले, त्यांची पूजा केली. श्रीपादभटांना संकोचल्यासारखे झाले, कारण हे सारे केवळ स्वामी कृपेमुळे झाले होते. स्वामी काही क्षणांसाठीच काशीक्षेत्री आले आणि गुप्त झाले. स्वामींची श्रीपादभटांवर पूर्ण कृपा झाली होती. माझ्या प्राणप्रिय स्वामी भक्तांनो, खूप माणसे जपाला बसतात, परंतु त्यांचे मन मात्र त्यावेळेला विश्वभर भरकटत असते. जर करीत असलेल्या नामजपात मन नसेल तर त्या जपाला काही अर्थ नाही. एक लक्षात ठेवा की अंतर्मुख झाल्याशिवाय जप रंगत नाही आणि परमार्थ साधत नाही. म्हणून प्रथम मन परमेश्वराशी एकाग्र करा, देहबुद्धी सांडा आणि मग जपाला बसा, तरच जप उत्तम होईल आणि मन प्रसन्न होईल.